तर मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज दिनांक 1 ऑगस्ट 2025, आज कदमवाडी येथे भव्यदेव महाराष्ट्र केसरी हे मैदान पार पडत आहे. तर ह्या मैदानामध्ये फायनलच्या फेऱ्यामध्ये आपल्याला दिवाण्या, लखन तसेच चिमण्या, साई कोणत्या तासावर पळताना दिसणार, तर हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर मित्रांनो, आज कदमवाडी येथे भव्यदेव महाराष्ट्र केसरी हे मैदान पार पडत आहे आणि ह्या मैदानामध्ये फायनलच्या फेऱ्यात विठ्ठल नानांचा दिवाणे आणि लखन आपल्याला तास क्रमांक 2वर पळताना दिसणार आहेत. तसेच चिमणे आणि साई आपल्याला तास क्रमांक 4वर पळताना दिसणार आहेत आणि तास क्रमांक 3वर आपल्याला राजा आणि अर्जुन पळताना दिसणार आहेत. तर फायनलच्या फेऱ्यामध्ये आपल्याला अटीतटीची लढत पाहायला मिळणार आहे. तर या लढतीमध्ये कोण विजयी होणार आपल्याला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल सेट करा.